आपण नेहमी नोकरीचा पगडा धरतो. नोकरीशिवाय आता आपल्याला जगणं नाही. नोकरी नाही तर आपलं कसं होईल असा प्रत्येकाला विचार पडतो. पण नोकरी नसेल म्हणून का आपण जगण्याची हिंमत हारायची नाही. त्यावर आधारित एक गीत आहे मराठी माणसा. मराठी माणसा कधी होशील रे जागा, वर्षानुवर्ष सोड नोकरीचा पगडा. धर हिंमत अंगात, धंदा करून हो श्रीमंत. नाही वर्ष वाया घालवायची, आता धंद्याला लागायचं. नाही आता रे जायचं, पोटा पाण्याचं बघायचं. महाराष्ट्राच्या भूमीत तू लाजू नको आता, संधी मराठी माणसाने घ्यायची, महाराष्ट्राची क्रांती करायची. मराठी माणसा कधी होशील रे जागा, वर्षानुवर्षाचा सोड नोकरीचा पगडा. नको दुबळे पण आता अशा नोकरी सोडायची, जोड धंद्याची धरायची, शेठ बनून रायाची. स्वावलंबन शिकायचे, नाही दुसऱ्यावर जगायचं. नवा मंत्र आता धंद्याचा, खेड्या खेड्याला द्यायचा. व्यवसायाचं शिकायचं, भाकरी शोधायचं शिकायचं, नाही उपाशी राहायचं, आता जगाला शिकायचं. दोन वेळची भाकरी आता तुम्ही नाही रे सोडायची, आयुष्य आता नाही तुम्ही रे वाया घालवायची. मराठी माणसा कधी होशील रे जागा, वर्षानुवर्षाचा सोडा नोकरीचा पगडा.